मध्यकालीन मराठेशाहीच्या म्हणजेच उत्तर शिवकाळापश्चात सर्वात जास्त छळ कोणत्या घराण्याचा वा कुटुंबाचा झाला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र, पुत्रवधू, पौत्र, शिवकन्या यांचा. मराठेशाहीतील इतिहासातले महाराणी येसुबाई हे निर्विवाद झाकोळले गेलेले एक श्रेष्ठ तेवढेच त्यागमूर्ती असे कणखर मातृतुल्य व्यक्तिमत्व आणि महापर्व, ज्याची इतिहासाला नोंद घेणे संयुक्तिक वाटले नसेल. कारण अनेक बहारदार अन पराक्रमी पैलू त्या काळात होते जे एकापेक्षा एक. मातोश्री जिजाऊ आऊसाहेब, महाराणी येसुबाई, भद्रकाली ताराराणी, त्यानंतरच्या काळात अहिल्याबाई या चार स्त्रिया म्हणजे अलम मराठेशाहीचे मुत्सद्दी मातृवैभव असून सुवर्ण अध्याय आहेत. त्यात संशयास जागा नसावी, कारण कार्यच एवढे उत्तुंग आहे जिथे महोमहत्तम सेनापती अन रजवाडे त्यांच्या पुढे फिके आहेत, असा तो असे अद्वितीय त्याग महाराणी येसुबाईंनी केला. 1689 ते 1719 म्हणजे तब्बल 29 वर्ष त्या मोगल कैदेत होत्या. 3 नोव्हेंबर 1689 ला झुल्फिकार खानाने मराठी फितुरांमुळे स्वराज्याची राजधानी रायगड हा अजिंक्य किल्ला काबीज केला. तत्पूर्वी वेढ्यातून सुखरूपपणे बाहेर पडण्यास राजाराम, ताराराणी व कुटुंब कबिला दक्षिणेकडे कूच करीत होता. हे सर्व महाराणी येसुबाईच्या रणनीतीने साध्य झाले होते. आणि त्या स्वतः पुत्र शिवाजी द्वितीय उर्फ शाहू, सकवारबाई या रायगडावर रक्षणासाठी मागे राहिल्या आणि वेढ्यात पूर्णपणे अडकणार, जीवानिशी जाणार हे माहिती असूनसुद्धा रायगडावरच थांबल्या. जुल्फिकार खान मुघल सैन्याने रायगड काबीज केला. येसुबाईस कैद करण्यास मुघल सैन्य गेले असता उर्वरित मुठभर मराठी सैन्याकडून येसुराणीस उपद्रव होऊ नये याबद्दल जुल्फिकार खानास कळविले. कुराणावर हात ठेवून शपथ घेऊन जुल्फिकार खानाने ते मान्य केले. अशा रीतीने येसुबाई, पुत्र शिवाजी, सकवारबाई, मदनसिंग, प्रतापराव गुजरचे दोन पुत्र, लवाजमा, दासदासी हे कैद झाले. छत्रपतींचे भव्य 32 मण सुवर्ण सिंहासनाचे तुकडे करून वाहून नेले. रायगडाचा विध्वंस केला, जाळपोळ केली, दफ्तरखान्यासकट अनेक वास्तू बेचिराख केल्या. 1707 मध्ये आलमगीर औरंगजेब अहमदनगर जवळ मरण पावला. तेव्हा औरंगपुत्र मुअज्जमने शाहूस सुटका करविली. ह्यामागे मोगलनीच राजनीती होती, ज्या 25 ते 30 वर्षाच्या पराक्रमी ताराराणीने औरंगजेबास लढा देऊन ही ही शूर मराठ्यांची अजिंक्य ताराराणी सोबत वारसाहक साठी शाहूचे पाचारण करणे, मराठ्यात गादीसाठी दुफळी माजून पर्यायाने मोगलांचा दक्षिणेत निर्वेध आणि निर्धोकपणे सत्तावावर राहावा आणि शाहूने मोगलांचा सुभेदार म्हणून दक्षिणेत शिरकाव करावा. परंतु काही जाचक अटीवर. त्यात पहिली अट होती, महाराणी येसुबाई ह्या मोगल कैदेत ओलीस असतील, सोबतच लवाजमासुद्धा. एकटे शाहू महाराज कैदेतून सुटून महाराष्ट्रात आले होते आणि येसुबाई मुघल कैदेत अडकून पडल्या होत्या. ज्येष्ठपुत्र शहजादा मुअज्जमने स्वतःच बहादूर शहा ही पदवी लावून दिल्लीत मोगल सल्तनीचा बादशहा म्हणून 1707 ते 1713 मृत्यूपर्यंत होता. ह्या काळात शाहूराजेची स्वतःची अस्तित्वाची लढाई सुरू होती. ताराराणी सोबतच गृहकलह सुरू झाला होता. सुरुवातीला ते शंभूपुत्र शाहू आहेत हे मानायला सुद्धा कोणी तयार नव्हते. परसोजी भोसलेने एका ताटात शाहू सोबत जेवण केले आणि मराठा मंडळांची खात्री पटली, हेच खरे शंभूपुत्र शाहू आहे.
1708 मध्ये सातारा ही राजधानी बनवून शाहूराजेंनी स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. छत्रपती झाले. अष्टप्रधान मंडळ नेमले. जाधव, जेधे, आंग्रे, दाभाडे, गायकवाड, पवार, चव्हाण, भोसले ही मराठा मंडळी मातब्बर सरदार शाहू छत्रपतीचे एकनिष्ठ शिलदार होते. तसेच श्रीवर्धनचे भट बाळाजी विश्वनाथ यास प्रधानपद म्हणजे पेशवा हा हुद्दा दिला. मग शाहू राजेंनी राज्यविस्तार आरंभला. सुरुवातीला ताराराणीचा पाडाव करण्यात शक्ती खर्ची गेली. वसंतगड, पन्हाळा हे महत्वाचे गड खाशे शाहूराजेंनी जिंकून घेतले. शाहू महाराजांचे 1708 ते 09 पासूनच मातोश्री येसुराणी सोडविण्याचे मनसुबे होते, परंतु त्यावेळेस मोग प्रबळ सत्ता होती आणि शाहूराजेंकडे अर्थातच कमी लष्करी संख्याबळ. कारण तोपर्यंत शाहूंचा जम बसायला 5 वर्ष निघून गेली होती आणि उघड मैदानात मोगलांशी युद्ध करणेही प्रशस्त नव्हतं. त्यामुळे सबुरीने अन गोडीगुलाबीनेच हे कार्य करावे लागणार होते. 1713 ती संधी आली. दिल्लीचा मोग बादशहा बहादूर शहा वृद्धापकाळाने मरण पावला. दिल्लीत मोगलाईत बेदिली माजली. नवीन बादशहा फरुख सियार झाला. त्याचे वजीर सय्यद बंधूंशी वितुष्ट होते. बादशहाला सय्यद बंधूंची भीती वाटे. मराठ्यांना आयतीच संधी चालून आली दिल्लीत हस्तक्षेप करण्याची. ह्या कामी बाळाजी विश्वनाथ भटची शिष्टाई, मुत्सद्देगिरी, वकिली कामात आली. परंतु 1713 ते 1719 हा 6 वर्षांचा काळ बहुधा शाहूराजे राज्यविस्तारात गुरफटले असतील. दख्खनेतील मोगल सुभेदार सय्यद हुसेनकडून 1713 मध्ये शाहूराजेंशी तह केला. त्याप्रमाणे मोगलांच्या दक्षिणेतील सुभ्यावर चौथाई सरदेशमुखीचे हक्क स्वतःहून वसूल करावे. तसेच मोगल बादशहाच्या प्रदेशाचा बंदोबस्त जय्यत ठेवावा. मराठ्यांनी बादशहास 10 लाख खंडणी द्यावी. 15,000 मराठा फौज बादशहाचे मदतीस ठेवावी. त्या बदल्यात राजेंच्या मातुश्री कुटुंब आप्तेष्टची बादशहाच्या कैदेतून मुक्तता करावी, असे तहात ठरले. परंतु बादशाहने तह मान्य केला नाही. बादशहा फरुखसियारच्या अविश्वसनीय धोरणामुळे हे मनसुबे फसले. तरीही सय्यद बंधूने मराठ्यांशी संधान बांधले होते. सय्यद बंधूला बादशहा फरुखसियारचा काटा कायमचा काढायचा होता. परिणामी सय्यद बंधूंना मराठ्यांचे सहाय्य ह्या कामी अपेक्षित होते. मधल्या काळात हा बेत तडीस जाऊ शकला नाही, कारण मोगलांना उघड्या मैदानावर लढा देणे आत्मघात करण्यासारखे होते. तरीही मराठे संधी शोधत होते. परिणामी 1719वा मराठी फौज 15,000 आणि साताराहून बाळाजी विश्वनाथ, राणोजी शिंदे, खंडो बल्लाळ, सेनापती खंडराव दाभाडे, संताजी भोसले हे मातब्बर सरदार दिल्लीवर चालून गेले. बादशहा फरुखसियार यास कैदेत टाकले. तिथे त्यांची हत्या करण्यात आली. सय्यद बंधू ह्या बादशहाच्या वझिराने रफी उद दरजत याला नवनिर्वाचित नामधारी बादशहा घोषित केले व त्याचेकडून सनदा विधिवतपणे मराठ्यांना शिक्कामोर्तब करून दिल्या. यामुळे दक्षिणेतील मुघलांच्या 6 सुभ्यातून चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचे हक्क छत्रपती शाहू राजांना मिळाले व सनदशीर हक्क प्राप्त झाला. तसेच मोगलांच्या कैदेतील मातोश्री येसुबाई, शाहू राजांचे सावत्र बंधू मदनसिंग यांची सुटका झाली आणि ते मजल तर मजल सातारा महाराष्ट्र येऊन पोहोचले. 4 जुलै 1719 या दिवशी त्या बंदिवासातून मुक्त होऊन सातारा स्वगृही परत आल्यात. मराठा मंडळात त्यांच्या अभूतपूर्व त्यागामुळे, धैर्यशील वृत्तीमुळे मानाचे स्थान आहे. शंभू छत्रपतींनी त्यांना श्री सखी राज्ञी जयती हा खिताब देऊन गौरविले होते. अशा जाज्वल्य त्यागमूर्ती अन मातृदेवतेला त्रिवार मानाचा मुजरा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.